आयुष्याच्या संध्याकाळी गरज असते ती मायेची, आपुलकीची. हीच संवेदना जागृत असणारी काही माणसं एकत्र आली आणि 4 वर्षांपूर्वी जन्माला आली सांजसोबत. अत्यंत पारदर्शी व्यवहार ठेवत आज चिपळूणच्या 80 निराधार वृद्धांचं जीवन प्रकाशमय करण्याचं काम करते सांजसोबत नावाची ही संस्था.
सांजसोबत प्रतिष्ठान ही साधारण 4 वर्षापूर्वी संकल्पना फेसबुकवरून आम्ही डेव्हलप केली होती. एक 72 वयाची आजी ज्या वेळेला आपल्या चिपळूणच्या शालोम हॉटेलच्या एका गल्लीमध्ये दमून भागून बसली होती आणि ती नजरेस पडली आपल्या आणि तिला आपण विचारलं की काय अडचण आहे, तर ती बोलते मी कामाला आले होते आणि घरी जायचं आहे. तर तिला पगार होता फक्त 1,500. 8 ते 9 ठिकाणी भांडी घासायची आणि तो 1,500चा संघर्ष आम्ही सगळा मांडला होता फेसबुकवरून. आणि मग समविचारी लोकं तिथे एकत्र आली आणि ही लोकं एकत्र आली ही याचं वैशिष्ट्य असं होतं की सगळ्या पक्षातले, सगळ्या संघटनातली लोकं एकत्र आली, 8-9 जण प्रथम. आणि ह्या 8-9 जणांनी मग ही कन्सेप्ट राबवली की काय करूया. आणि मग कन्सेप्ट आला की आपण प्रत्येकानं काही ना काही वर्गणी काढू. आता वर्गणी काढायची तर किती? आम्ही ठरवलं याला लिमिवायचं नाही. शाळेतला शिपाई असेल, पगार 6,000 आहे तर तू 100 रुपये दे, तुला जेवढं जमेल तेवढं तू दे. असं करत करत हा कन्सेप्ट डेव्हलप झाला. सुरुवात 5 वृद्धांपासून झाली. आज 80 वृद्ध आहेत आणि जवळजवळ दरमहा 80,000 रुपये जमतात. आणि यांचं आम्ही साधारण 1000 रुपयाचा किराणा माल देतो. त्यात मीठ मोहरीपासून ते अगदी सगळं तांदळाच्या पिठापर्यंत असतं, जेणेकरून त्या वृद्धांना बाहेर जायला लागू नये. आणि कोकणामध्ये ही समस्या प्रचंड आहे. हे वृद्ध महिन्याला 600 रुपये पेन्शनमध्ये जगतात आणि ते कसे जगतात हे तुम्ही प्रत्यक्ष पाहाल. ज्यावेळेला आमच्याबरोबर फिरताना त्यावेळेला तुम्ही अक्षरशः आश्चर्यचकित व्हाल की ही लोकं कशी जगतायत. आणि यातूनच सांजसोबत काम करते. आज चांगला प्रतिसाद आहे आणि आमचं असं आव्हान आहे की तुम्हाला सुद्धा या कार्यात सहभागी व्हायचं असेल तर जरूर व्हा. तुम्हाला जो काही तुमचं मासिक उत्पन्न आहे त्याच्यातून फुल ना फुलाची पाकळी दरमहा द्या. आम्ही दरमहा तुम्हाला सगळा हिशोब देतो. एकमेव संघटना आहे की जी दरमहा आलेल्या पैशाचा हिशोब देते आणि त्यामुळेला याची उत्तरोत्तर लोकप्रियता वाढत आहे. तुम्हीही सहभागी व्हा आणि आमच्या सांजसोबत प्रतिष्ठानची चळवळ आहे, या चळवळीत सामील व्हा आणि ह्या चळवळीचे एक तुम्हीसुद्धा सभासद व्हा.
धन्यवाद.
महिन्याचं सामान असो किंवा दिवाळीचा फराळ, नवीन कपडे, या वृद्धांच्या आयुष्यात ही सांजसोबत नावाची पणती आपल्या परीने मायेची ऊब देण्याचं आणि संधीकाली प्रकाश देण्याचा प्रयत्न करते. आज समाज माध्यमांद्वारे अनेक लोक सांजसोबतच्या या उपक्रमात सहभागी होत आहेत. चला, आपणही या सांजसोबत नावाच्या पणतीतील एक वात होऊया आणि काही निराधारांचं आयुष्य उजळवूया.